सर्वांना गुढीपाडव्याच्या मंगलमय शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण पाहू की पाडवा का साजरा केला जातो. पाडवा, ज्याला गुढी पाडवा किंवा चैत्र शुद्धी प्रतिपदा असेही म्हणतात, हा महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश, तेलंगणातील एक प्रमुख सण आहे. हा दिवस हिंदू नववर्षाचा पहिला दिवस मानला जातो आणि नवीन सुरुवात, समृद्धी आणि विजयाचे प्रतीक आहे. पाडवा का साजरा करतात? महत्त्व आणि कारणे. बघा, हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी मार्च एप्रिल हा सण, मार्च एप्रिलमध्ये हा सण येतो. हा दिवस वसंत ऋतूच्या समाप्तीचे आणि नवीन वर्षाचे सूचक आहे. ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केली. बघा, हिंदू पुराणानुसार याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली, म्हणून याला युगादी म्हणजे युग प्लस आदी किंवा संवत्सर पाडवा म्हणतात. श्रीरामाचा विजय या दिवशी झाला होता. काही ठिकाणी हा दिवस श्रीरामाच्या लंकेतील विजयानंतर अयोध्येत परतल्याच्या स्मरणात साजरा केला जातो. शेती संस्कृतीशी जोड. शेतकरी या दिवसापासून नवीन पिकाचे वर्ष सुरू मानतात. आंब्याच्या डोहाळ्याची नवीन पानगळ सुरुवात होते, म्हणून याला आंबेड सावा असेही म्हणतात. पाडवा कसा साजरा करतात? गुढी उभारणी. बघा, घराच्या दारात बांबूच्या काठीवर हळद कुंकू, नवीन वस्त्र, नारळ, आंब्याची पाने आणि फुलांची माळ, तसेच लिंबाच्या पानांचा डहाळा बांधून गुढी उभारली जाते. ही विजयाची व समृद्धीची खूण मानली जाते. रांगोळी काढली जातात. घरासमोर रंगीत रांगोळी काढली जाते. दाराला आंब्यांच्या पानांची तोरण लावले जातात. त्यानंतर पुरणपोळी आणि मिष्टान्न. पाडव्याच्या दिवशी पुरणपोळी, श्रीखंड, साखरपाडा यासारखे पारंपरिक पदार्थ बनवले जातात. नवीन वस्त्रे आणि आशीर्वाद. कुटुंबातील सदस्य नवीन कपडे घालतात आणि मोठ्यांकडून आशीर्वाद घेतात. पूजा आणि प्रार्थना. सूर्यदेव, ब्रह्मदेव आणि इष्टदेवांची पूजा करून नवीन वर्षाची शुभेच्छा मागितली जाते. आता भारतात इतर राज्यात पाडव्याला काय काय म्हणतात? बघा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये पाडव्याला उगादी म्हणतात. तर सिंधी समाज पाडव्याला चेटीचंड असं म्हणायचा. काश्मीरमध्ये नवरेह म्हणतात आणि आसाममध्ये पाडव्याला बिहू म्हणतात. तर अशा प्रकारचा हा पाडवा साजरा केला जातो आणि का साजरा केला जातो हे आपल्याला समजलेच असेल. तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.